हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काय हल्ली ऐकायला मिळते हां, बायको नवऱ्याची हत्या करते. तरी नवऱ्याचं वय 68, म्हणजे बायकोचं पण 65पर्यंत असणार. हे कुठलं कालची घटना आहे ही. Bangaloreचे DGP आणि त्यांचे पत्नी ह्यांच्यामध्ये बरेच दिवसांपासून काहीतरी काहीतरी वाद चालू असायचे. ते DGP होते, 68 इयर्स, ओम प्रकाश नाव त्यांचं. ते मूळचे बिहारचे चंपारणमधले, पण त्यांना कर्नाटका कॅडर मिळाल्यामुळे ते कर्नाटकातच ड्युटी केले आणि तिथेच रिटायर झालेत. आणि आता बेंगलोरसारखले ठिकाणी 3 मजली स्वतःचं घर आहे आणि ते राहतात. म्हणजे आर्थिक परिस्थिती अगदी मजबूत आहे. त्याच्याशिवाय DGP म्हणून रिटायर झाल्यावर आपल्याला माहीत आहे पेन्शन वगैरे सगळं व्यवस्थित असणार आहे. काल म्हणजे 20 तारखेला रविवारी दुपारी जेवत डायनिंग टेबलवर बसले होते. तसं काहीतरी बोलताना नवरा बायकोमध्ये वादावादी झाली आणि बायकोनं काय केलं, आधी ह्यांचे डोळेवर मिरची पावडर फेकली आणि नंतर सुरी घेऊन सपासप 10 वार केले आणि ते कोसळले आणि तिथेच मृत्युमुखी पडले. एवढं झाल्यावर काय करतीये ती, मैत्रिणीला फोन केली आणि म्हणाली, हे बघ असं असं मी राक्षसाला मारलं बघ म्हणून. आणि मग मैत्रिणीनं पोलिसांना फोन केला. त्यांना 2 मुलं आहेत, दोन्ही कार्तिकेय म्हणून मुलाचं नाव आहे आणि कार्तिकेश, सॉरी, कार्तिकेश मुलगा आहे आणि मुलाचं नाव आहे क्रिथी, कीर्ती नव्हे क्रिथी. आणि मुलगी पण घरात होती. हे सगळं बघून मुलगी वरचे मजलेवर जाऊन आपले रूममध्ये आत बसली आणि दार लावून घेऊन बसली. पोलिसांनी येऊन सुद्धा दार उघड म्हटलं तरी तिनं काही दार उघडलं नाही. मग पोलिसांनी दार अगदी फोर्सिबली तोडलं आणि तिला आणि तिचे आईला अरेस्ट केलेलं आहे.
आणि ओम प्रकाशजी म्हणे अतिशय शिस्तीचा माणूस होता. पोलीस डिपार्टमेंटमध्ये असला तरी त्याच्यावर त्याचे पूर्ण करिअरचे काळात कधी कुठेही कुठलेच आरोप झालेले नव्हते. अतिशय सगळे भांडणं तर हे व्यवस्थित बोलून सोडवायचा तो. असं असताना त्याला घरचं त्याचं भांडण कसं काही तो सोडवू शकला नाही. आणि मला का नाही हो, मला आश्चर्य वाटते, बायका एवढ्या क्रूर असू शकतात तर ह्या वयात 60चे पुढे माणूस कसं होतो? आधी जरा स्ट्रिक्ट असला तरी नंतर आपण खूप असा वयोमानानं जरा मऊ होत जातो. तसं असताना ही बाई 65वे वयात नवऱ्याचा मर्डर करतीये. ताई कुठल्या छोट्या छोट्या गोष्टींवर म्हणे भांडणं व्हायची घरातल्या. आता नवरा बायको म्हणजे कुठेही काहीतरी असं वादावादी होत असते की हो, ते म्हणजे काय असं कोणालाही मारून टाकणं एवढं कोणाचंही मजल जात नाहीये. आणि अशी भांडणं होताना ॲटलिस्ट एकानं तरी गप्प बसायचं ना. त्यामुळे हल्ली का नाही असला खूप वाढलेला आहे. यंगस्टर्सांचं नव्हे हे, आता बघा की सिनियर सिटीजन्स, दोघंही सिनियर सिटीजन्स असं असताना कुठेतरी काहीतरी चुकते. प्रत्येकानं काहीतरी विचार करायला पाहिजे. अशा वेळी नवरा बायको असतील, कोणीही असतील, आपण आपलं रिलेशन काय आहे तर जाणून घ्यायला पाहिजे. आणि हे बघा, दुसऱ्याचं मर्डर करून त्या बाईला म्हणून काय मिळणार? ती जाऊन बसणार आहे जेलमध्ये. नो डाऊट काहीतरी मेडिकल रिझन देतील, सिझोफोनिया होता, अमुक होता, तमुक होता. आणि बायकांना म्हटल्यावर जरा सॉफ्ट कॉर्नर असतेच, पण काय मिळालं स्वतःचे मनाला तरी माहीत आहे का नाही? त्यामुळे जरा माणसाने कुठेतरी कुठेतरी काहीतरी चुकते असं मला वाटायला लागले.
रोज तुम्ही पेपर उघडून बघा, बातम्या बघा, असलं सगळं आणि आपले आजूबाजूला होत असते. कोणतरी स्वतःला संपवतो किंवा कोणीतरी दुसऱ्याला, कोणीतरी नाही आहे, नवरा बायकोला, बायको नवऱ्याला, भाऊ भाऊ असतील काही. हे का असं होत चाललेलं आहे? नाती का दूर जायला लागलीत? हे बघा, सख्खी भावंड असली तरी कोणी वारलं तरी कधी कधी येत नाही, लग्नकार्य असलं तरी येत नाहीत. का हे संबंध एवढे दुरावलेत? संपर्क असते, संपर्क आणि संबंध हे फरक आहे, पण हे प्रेम का नाहीसं व्हायला लागलेलं आहे? पूर्वीचे काळी पैसा कमी होता लोकांकडे, पण एकमेकांबद्दल प्रेम खूप होतं, विश्वास होता. आज आता प्रत्येकाकडे पैसा भरपूर झालेला आहे, प्रत्येकाकडे. आता कोणाकडे थोडा जास्त असेल, कोणाकडे थोडा कमी असेल, एवढंच. पैसा सगळ्यांकडे आहे, कोणाकडे नाही असं नाहीये. पण पैसा असला तरी माणुसकी नाहीशी झालेली आहे. आपल्याला ती माणुसकी परत आणायची आहे आपलेत. ती माणुसकी पाहिजे, एकमेकांबद्दल प्रेम पाहिजे. ओके, टॉक्सिक रिलेशन असतात ना, मला माहीत आहे सगळ्यांना काय तुम्ही संबंध तोडा ना, बोलायलाच जाऊ नका. नवरा बायको भांडणं होत असली तरी कित्येक वेळाला मी म्हणते, एक बोलला की दुसऱ्यांना गप्प बसायचं, दुसरं बोलत असला की हे ना गप्प बसायचं, तोंडाला तोंड बिलकुल लावायचं नाही. मी पण आयुष्यात तर फॉलो केले, त्यामुळे कधीच आमची भांडणं झाली नाहीत. म्हणजे अगदी 100% एकमेकांना सूट होणारा असं काही नाहीये. भांडणं झाली नाही म्हणजे एकाचा आवाज चढला की दुसरा गप्प बसायचा, तोंड उघडायचं नाही. तोंड उघडलं की काय होते, परत आणि भांडण वाढत जाते. त्यामुळे आपण सर्वांनी, मला वाटते ह्या आत्ताचे काळात जरासा विचार करायला पाहिजे. पाहिजे ते स्पिरिच्युअलिटीला जवळ करून घ्यायला पाहिजे. मेडिटेशन करा, काही तुम्हाला काय आवड आहे ते भजन करा, कीर्तन करा, काहीही करा तुमच्या आवडीचं, पण जरा डोकं शांत ठेवायला शिकायला पाहिजे आपण. असं का डोके लगेच गरम होतात, म्हणजे दुसऱ्याचं जीव घेणे एवढं गरम होणं, ह्याला काय माणूस म्हणतात का?
आणि कोण एवढे वर्ष संसार केलेली बायको नवऱ्याला मारून टाकतीये आणि थंड डोक्यानं फोन करतीये मैत्रिणीला, राक्षसाला संपवला बघ म्हणून. आणि मैत्रीण नंतर फोन करतीये पोलिसांना, मुलगा कुठे तर बाहेर गेलेला, कामाला कुठे तर गेलेला असेल, मग तो येतोय, सगळं होते. हे बरोबर आहे का? नाही. हे आपण सर्वांनी विचार करण्यासारखा विषय आहे. जरा आपण ह्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे आणि प्रत्येकानं आपलं डोकं थंड ठेवायला पाहिजे. प्रयत्न करायचा म्हणत नाही मी, थंड ठेवायलाच पाहिजे कंपल्सरी. त्याच्याशिवाय हेतनं कुठेही आपल्याला सुटका होणार नाही. अहो, आपल्याला ऐकायला सुद्धा नको वाटते. असं असताना आपण सर्वांनी जरासं आपली आपली डोकी तरी थंड ठेवूया. Have a good day.